सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शंभर वर्षांची परंपरा असलेल्या आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक प्राप्त केलेल्या nashik रोड येथील प्रसिद्ध I S P प्रेसवर सोमवारी सायंकाळच्या पाचच्या सुमारास सहा अतिरेक्यांनी बॉम्ब फेकत अंधाधुंद गोळीबार करत जोरदार हल्ला केला. प्रेसमध्ये घुसून घातपाताचे त्यांचे दृष्ट इरादे होते. सी I S एफचे जवान, विशेष कमांडो आणि सुरक्षा पथकांनी अतिरेक्यांचा कठोरपणे मुकाबला करत पाच अतिरेक्यांना ठार केलं. एकास पकडण्यात यश आलंय. चकमकीत सी I S एफचा जवान गंभीर जखमी झालाय. तथापि या महत्त्वाच्या प्रेसवर अतिरेक्यांनी अचानक हल्ला केला तर तो कसा निकामी करायचा, अतिरेक्यांना जन्माचा धडा कसा शिकवायचा, प्रेसची सुरक्षा कशी अबाधित राखायची याचे हे मॉकड्रिल होते. याची माहिती मिळताच प्रेस कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला. प्रेसच्या सुरक्षा कर्मचारी आणि या कर्मचाऱ्यांनी कोणत्याही संकटाला तोंड देण्यास सज्ज राहावं हा या मॉकड्रिलमागील मुख्य उद्देश होता. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.